नमस्कार मागील दोन तीन दिवसापासून एक फॉरेन नॅशनल हे यमन देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उल उलून या इन्स्टिट्यूटचे कॅम्पसमध्ये कॅम्पस मध्ये हात असल्याची एक चौकशी चालू होती दोन हजार पंधरा मध्ये सदर परिवार आ, आला होता व्हॅलिट विजावर आणि त्यानंतर त्यांच्या विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरी सुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते त्या ते अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामियाच्या अतुल उलून त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जवाब घेऊन उन। पूर्ण चौकशी झाल्यानंतर अ सदर यमनी नागरिक यांचेवर तसेच त्यांना इतके वर्ष अकॉमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली या आधारावर जामिया इस्लामिया जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालेद इब्राहिम साले अल व त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी यांचेवर काल उशिरा रात्रि अक्लगुआ पुलिस स्टेशन अंतर्गत क्राइम नंबर तीस ऑब्लिक दौन हजार पच्चीस पंचवीस मध्य बी एन एस बोबर फॉरेनर्स एक्टर टेलिग्राफ एक्ट ये तीन अंतर्गत वेगवेगे कल मानव गुना दाखिल है